बाई, काय राती वावदळ आलं, सगळे आंबे खाली पडून गेले ग बाई. यंदा तर काय आंबाही खायला भेटाना आणि आमरसही खायला भेटाना. हा, सगळे आंबे पडून सडून गेले. काय करावं बाई, काय खरं नाही बाई या वर्षी. गेल्या वर्षी 2-2.5 लाखाचे आंबे विकले होते मी नुसते. हं? आणि 10 वेळेस आंबा रस केला होता. या वर्षी एक आंबा खायला भेटाना. हं? आता इकडं का राखण बसावा. आता निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येत नाही. लोकांनी एक पट त्रास दिला आणि हे वारं वावदान 10 पट. लय डोक्याला ताण आहे बाई. इकडच्या आंब्या खाली तेच वाटतं.
मी काय म्हणतो, ही वहिनी पा इकडं.
आहे का?
वहिनी.
काय रे?
वहिनी, का आंबे रस तयारी करते काय?
आकाश आंबा रस इकडे एका आंबा नाही राहिला झाडाला.
हा ना, खरंच नाही राहिलं. आहे.
या वर्षी सगळं वारा वावदान गेले.
बरं.
कुठं कुठं दिसतंय पण.
गेले खाली पडून सडून गेले सगळे.
हे पार तू हे झाले.
आणि होते दोन चार त्या तिकडे टोकाला, ते बी राती गेले पडून. राती किती वावदळ सुटलं होतं.
अहो, आमचे पत्रे, हा,
वारा वावदानाच असं ते.
मग काजलच काय बाई, आज लई साडी बिडी नट्टा फट्टा करून कुठं चालली?
आमचे पत्रेच उडून गेले.
ऐक ना शांतताई, मी काय म्हणते, माझं लई इम्पॉर्टंट काम होतं तुमच्याकडं.
हं. हा, मला माहिती तो काय काम असेल, काहीतरी लाडी गुडी लावाय आली असेल.
लाडी गुडी म्हणजे आता तुम्ही सोडून कोणी बाई मला जवळच.
याच्या संग आली ना म्हणजे नक्कीच काहीतरी लाडी गुडी लावाय आली तू.
ऐका ना शांतताई, आम्हाला लग्न करायचंय.
हम्म. हा, ते मला माहितच होत.
मग ऐका ना, तुम्ही चला ना आमच्या संग
कुठं?
करायला लग्न.
करायला?
लग्न.
नाही ग बाई, तुमचे तुम्ही दोघच दोघच करीत बसा, आपण नाही येणार.
ऐक ना बाई शांत आहे बाई तू.
नाही नाही, माय का पाय नको धरू बाबा.
हे बाय, ऐक ना, तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला?
ऐका ना,
हा, माशिवाय कोण नाही. उद्या तुमच्या दोघांच्या आई बाप मा उराव बसतील. हा, म्हणशील ही शांती होती काय मध्यस्थी.
काहीच नका करू, फक्त सही द्या तुम्ही.
एक तर आधीच मा नावाची वाणी.
त्या गजरीचं कसं काय 50 वर्षी लग्न लावून दिलं तो?
आता कसं आहे माहितीये का, गजराबाईचं काय होतं, तिला मागं विचारणार कोण नव्हतं, आई बाप नव्हते, कोण नव्हतं.
हा.
तसं तो बाप किती खतरनाक आहे आणि हिची म्हातारी बाय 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 किती तोंडाळ आहे.
पण मग माझी म्हातारी जरी तोंडाळ असली ना, तर लग्न केल्यावर काही नाही म्हणणार ती.
मग
मला तिच्या म्हातारीशी नाही लग्न करायचं, मला हिच्याशी लग्न करायचं.
आपण ती मला धरील ना उद्या, म्हणशील तुमच्या मध्येच ती कोण होतं.
आम्ही कायला सांगावा तुम्ही आता म्हणून मध्यस्थी, आम्ही नाही सांगणार.
कळत बाई, पाडल्याचा वास काही लपत नाही. हा मग
हा. नाही ना शांतता, जवळ लपवते ना तवर आम्ही लपूनच ठेवू.
हा, आणि उघड झाले येऊ दे माघारी भांडायला.
मी काय म्हणतो, हे बाय, एकदा झालं ना,
सांगा ना मग.
हम्म.
झाल्यावर कोण विचारित?
म्हणजे तुम्ही दोघांनी निर्णयच घेतला का आता करायचं?
हा, आम्ही दोघे एकमेकाशिवाय राहू शकत नाही.
पक्का निर्णय घेतला. होय, मा बापाने मला मोकार कुथवलं, लय कुथवलं मला.
हा ना, हा का?
हे बाय, हे बाय, नुसतं नुसतं हे मागूनच आणलं,
आणि हिला काय थोडं बडवलं होतं.
आणि माझं तर कंबरच लंपाट करेल बार.
दाखवता येणार नाही.
हा, तरी तुम्ही सुधारती नाही, तरी सुधारती नाही.
हा?
मामा लय डेंजर आहे.
अगं तू विचार कर, तू विचार कर, गजरीचं, गजरी 50 वर्षी तिला प्रेम झालं.
हम्म. हा.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
हा, आम्ही तर जवान आहे ना अजून.
या बाय, प्रेम करायला काय वयाची आट नाहीये बर का, तुम्ही कोणत्याही वर्षी करू शकता, पण मला मध्यस्थी घेऊ नका.
अगं हा वयाची आट नाही.
हा.
तुम्ही सोडून दुसरं कोणीच नाही आमच्याकडे.
पण पण त्या गजरीचं वय 50 आहे, त्या शिरप्याचं वय 65 आहे.
हा ना बाई, त्यांनी दोघांनी गजराबाई किती सुंदर आहे दिसा, आणि तो शिरप्या.
तिला कस काय आवडलं तेच कळत नाही मला. हा? गजराबाई नुसता काटा आहे.
मग बरं जाऊ दे मरू दे त्यांचं काय असं.
शिरप्या 8-8 दिवस आंघोळ करीत नाही, असा मना मना वास येतो नाही का?
ए बाबा, कोणासमोर बोलशील आणि त्याला कळालं तर तुला धुवून काढील चांगला.
हा, कपडे काढूनच आणेन मग.
बरं मग कर ना मग तेवढं काहीतरी.
मग तुम्हाला काय आता नेमकं रजिस्टर करायचंय का?
हा,
हा.
मी काय म्हणतो ऐक ना, बाय आता आहे ना आमच्याकडे आम्ही 50,000 रुपये आणले,
love marriage.
हा.
आम्हाला माहिती आहे पैसे लागत आहे.
हा.
हा
आता कसं आहे माहिती आहे का, मी आहे हिची जवळची मैत्रीण, बरोबर का नाही? आता मला माहिती आहे ती मी आल्याशिवाय ती काहीच करणार नाही. आणि कोणाचं बी दोन जीवांचं कुठंतरी चांगलं होत असेल ना, तर मग आता मी येते तुमच्या सोबत बर का काजल, पण मा नाव कुठं येता कामा नाही.
कुठं नाही, तुला माहिती आहे ना शांतताई माझा स्वभाव कसा आहे.
हा, नाही तर बाई त्या मानावऱ्याला जर कळालं ना, अगं ग ग ग, तुम्हाला माहिती आहे ना.
तो नवरा भलता धुतला तांदूळ आहे.
हा? धुतला तांदूळ जाऊ दे ना, असू दे.
मी सारं करेन पण तुला कुठंच घेणार नाही, तू टेन्शन नाही.
घेणार नाही.
अगं म्हणजे नाव तुझं कुठंच घेणार नाही असं
हा, मग तेच म्हणते, नाही तर म्हणते शांती होती मा मध्यस्थी.
नाही ना, साक्षीदार लागल ना.
कधीच नाही.
म्हणजे सही करू का मी?
हा.
मग तू तुला काल तिथं पुजायला नेऊन आलो का आम्ही?
मला वाटलं फक्त वकिलाला सांगायला सोडायला.
ए, लागलंच तर 1000-2000 रुपये तिला देऊन टाका.
नाही, 5,000 रुपये, 5,000 रुपये.
नको नको. मला ए गरिबी आहे पण मी काही पैसे नाही घेत बाई, मला पैसे नको, तुमचं कल्याण झालं ना त्याच्यातच मला आनंद आहे.
हा, तिची लई गरिबी आहे सध्या. तू माझी मैत्रीण म्हणून तुझ्याकडे आलं ग शांतताई मी.
मग येते ना मी, पण मा नाव नाही आलं पाहिजे पुढं.
चल मग. नाही येणार, नाही येणार, कुठंच नाही.
आणि वकील बिकील पाहिला का?
तू म्हणशील त्याच्याकडे जायचं ना काय?
आम्हाला कायचं काय माहिती आहे याच्यातलं.
मला तो एक माहिती पाहिजे, तो हलवे वकील माहिती आहे, मा ओळखीचा आहे.
हा का?
हा.
तू त्याच्याकडेच केलं होतं का love marriage?
काय? नाही नाही, love marriage नाही, ते आमचे नवरा बायकोचे भांडणं झाले होते ना, त्याच्यातच मिटवाय गेले होते मी.
हा हा का? मग ते मिटवायचं काम करीत राहते का?
मला केस टाकायची होती कोर्टात, पण तो म्हणा शांताबाई केस टाकून आयुष्य बरबाद होतं, असंच मिटून घ्या.
हम्म हम्म हम्म.
शेवटी त्याचं ऐकलं तर मा कल्याण झालं. आज मी मा संसार
हा ना,
जागेवर जागेवर मिटवलं.
परपंचाला लागले. हा, जाग्यावर तो नवऱ्यालाही त्यांनी खास कटावलं आणि मला खास कटावलं.
चल
हा ना.
अजिबात कोर्टात जाऊ नका मग.
तो ना तो नवऱ्याने बरं ऐकलं त्याचं.
हा, मग आता वकील आहे ना शेवटी.
<laughs> चल मग.
मग त्याचं किती मोठं नाव आहे ते हलवे वकील, म्हणजे लय फेमस आहे तो.
हा ना, चला मग. हा, काय नाही बाई, आता आपण कधी,
हा,
हलवे वकील त्याचं नाव काय म्हणजे? हलवे, हलवे कोणता हलवे?
हलवे त्याचं आडनाव आहे बाबूराव हलवे, त्याचं नाव बाबूराव आहे.
बाबूराव.
हा,
अच्छा अच्छा.
आता आम्हाला कधी कोर्टाची याची त्याची गरजच पडली नाही ना.
चला तुम्हाला त्याची गाठ घालून देते.
अगं आपण आहे ना कोर्ट मॅरेज जर केलं ना तर आपल्याला 2.5-3 लाख रुपये भेटतील
हा
हा बाई, तो आता कधी बी पैशावर डोळा बाई.
शासनाकडून. मग मग काय करतात पैसे
हा, मग ते वकिलाला विचारून पाहा ना तुम्ही.
पैसे काय?
बरं, हे मागच्या किती कोण कोण या आज, कोणा कोणा तारखा आहे आज? हं?
आज एकाची आहे ना कोणत्याची.
आहे का?
हा.
बरं,
हम्म.
आज एकच आहे का आपल्याला तारीख?
हो.
बरं चालेल, काय नाही, ते 376ची वाटलं. हं?
ये आता येतील ना एक.
हा ना. हं.
हम्म.
बरं चालेल, ओके.
ये आले.
हे आज फायनलला काढून टाकू. हं?
बाय, वकील साहेबांना आज सुट्टी आहे ना,
फायनल हा. काय बोलतात बघू ना.
हं.
तर इडच बसेल वकील साहेब.
मग असे रस्त्यावर बसत होते का?
साहेबाचं मोठं काम.
वकील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आता शांतताई तूच बाई मग इकडून आमची काय अजून म्हणजे ओळख नाही ना.
हा नाही नाही बरोबर.
हं. बोला काय?
हे जोड आणलंय, मला ओळखलं ना तुम्ही? अहो मी शांत नाही का? वाटलावे वाटलावे
शांता. हा हा
ते मानावऱ्याचं आणि आमचं दोघांचं नाही का झालं होतं?
हा, तर तुम्ही माग झालता ना?
तेव्हा तुम्ही मिटावलं नाही का, मला नांदाय पाठवलं?
हो.
हा नाही तर मी नाही का म्हणले होते फारकत घ्यायची.
आता व्यवस्थित चालू ना तो?
आता काय सांगायचं, नवरा इतका जीव लावितो, इतका जीव लावितो, अहो हान मार जाऊ द्या, 5 मिनिटं बाजूला जात नाही.
आता हान मार नाही ना करीत? आता अजूनही झोपेलाच असेल ना?
हा लय. हा
अजूनही झोपेलाच असेल नाही का?
अहो अजिबात नाही, 5 बोट लावित नाही आता, इतका पुढं पुढं करतो, इतका पुढं पुढं करतो, काय सांगा त्या, चहा सुद्धा करून देतो आता.
नाही तर तुम्ही पहिले म्हणायच्या तो जवळ सुद्धा येत नाही, पण आता येतो ना जवळ तुमच्या.
अहो जवळ यायचं जाऊ द्या, पहिलं नुसतं असं धाऱ्यावर धरायचं, नुसतं काम नुसतं काम, आणि प्रेम तर अजिबात देत नव्हता.
हा.
पण आता मी म्हणते उलट, अहो काय चाललंय तुमचं, पण बाबा काय मापासून बाजूला होत नाही.
हा का?
म्हणजे वकिलाबरोबर बाबा बी काय तुम्ही?
हा नाही बाबा, तिचा तिचा बाबा मी लगर लावून दिली त्यांचं.
नाही बाबा नाही, वकिलांनी ना हा असा दम दिला ना, म्हणून तू जर केस टाकली कोर्टात, सारखं जर घेतली तर आता बायका भेटती नाही म्हण, त्याच्यामुळे हिला चांगलं नांदव, आणि नाही नांदवलं तर पुढच्या टायमाला जर ही बाई मा ऑफिसमध्ये आली तर मी डायरेक्ट कोर्टात केस टाकील.
हम्म. बरोबर आहे.
अच्छा, म्हणजे घाबरला तो, घाबरला,
हा मग
घाबरलं.
घाबरेलच असेल बा असं वाटतंय, वचाकला
वचकला तो.
आता निवंत राहतोय, झोपतोय, उठतोय, 12-1ला उठतो कधी, बरोबर आहे ना?
हा हा.
काय वकील साहेब हे कायला सांगत बसता,
आता जेव लावतोय ना? नाही तसं नाही हो, बरोबर आहे ना. तेव्हा तुम्ही काय म्हणा झोपत नाही, पण आता झोपायला लागला ना आता.
काय ग शांतताई, त्या दिवशी मी आले त्या घरी तेव्हा मी झोपेला जात होता नवरा.
हा, सांगा बरं.
हा.
मग आता काही जागा राहील का रातभर?
उठवीत नाही ती, उठवीत नाही आता.
कुंभकरण बरा,
हम्म.
अहो मानावऱ्याला लय काम करायला लागत आहे ग
कुंभकरण बरा.
रात्रभर करीतो ना,
मग.
बरोबर.
बारी लावायला जातो.
बरं मी काय म्हणते, या बा
बोल काय लाग
वकील साहेब काय झालं?
पाणी प्या वकील साहेब, थांबा पाणी,
जातात काय?
टस का आला?
वकील साहेब काय झालं तुम्हाला?
ते त्यांच्या डोक्याला टेन्शन लय ना.
लय टेन्शन राहतं ना आमच्या माग.
हम्म.
तुमचेच केशी नाही ना, 17 केशी मला.
बरोबर आहे.
हा साहेब.
बरं बोला, काय काय आणले तुम्ही?
या बा, ही माई मैत्रीण आहे, ही काजल,
हं. कोण?
काजल
बर.
हा ही तोंडजोडे, हा
काजल तोंडजोडे.
आणि हगवणे.
आणि यो विशाल हागवणे, या दोघांचं झालं प्रेम, ते मला आहे माहिती 2 वर्षापासून.
बर.
पण मग त्यांच्या घरच्यांचा विरोध असल्यामुळे त्यांना काही लग्न करता आलं नाही.
आम्हाला भेटायचं बिटायचं असलं का?
तवाली कोणी? तवाली बहीण?
बहीण नाही, मैत्रीण आहे.
मैत्रीण.
नाही तरी.
हा.
मग तो जोडून दिलाय का?
मी जुळून नाही देल, त्यांचं त्यांनी जुळवलंय.
हं.
पण मग ती कशी माक यायची जायची, मला सगळ्या पोटातल्या गोष्टी सांगायची ती.
हा.
तर आता त्यांनी लगीन करायचा निर्णय घेतलाय, love marriage.
Love marriage.
तर मग त्या म्हण एखादा चांगला वकील असेल तर दे. मग तुम्हाला माहिती आहे, मी कोणी केस आली का मी तुमच्याकडे देत राहते.
हं.
म्हणले चालते, हलवे वकील हाय माय ओळखीचे बाबराव हलवे, त्यांच्याकडे नेते म्हणले तुम्हाला.
हं. अच्छा.
हम्म. मग आता पहा तुम्ही कसं करायचं ते, काय काय डॉक्युमेंट लागतील, कशा पद्धतीने करायचं, सह्या कोणा कोणाला घ्यावा लागतील, साक्षीदार वगैरे.
हा हा. तुम्ही साक्षीदार तुम्ही राहशाल ना?
हा ना.
साक्षीदार तुम्हालाच राहावं लागेल. दुसरं कोण आहे?
मला तर थोडं
आहे ना.
आता कसं आहे, त्यांचं चांगलं झालं तुमच्यामुळं, बरोबर आहे का नाही?
हा.
त्यांचं चांगलं झालं तुमच्यामुळं.
हा, त्यांचं मी चांगलंच करून दिलं ना.
हा, तर मग आता मी जर तुमच्याकडे केलं तर माझं बी पुढं चांगलंच होईल.
त्यांना आता टेन्शन नाही राहिलं काही. हा, बोला. तोही करून देऊ का चांगलं?
हा.
माझ्या तेच काम आहे.
हा ना, मग तेच ना.
अहो तुम्ही वकील आहे ना?
हा, मग तेच काम करते.
मग वकिलाचं काम काय असतं माहिती का?
चांगलं करणे.
या बघा, कोर्ट म्हणजे काय, न्याय देवता असती.
न्याय न्याय देवता, हो.
आणि कोर्टात काम कोण करतं? वकील.
वकील लोक.
म्हणजे वकील पण न्याय देवता आहे.
हो.
देवता आहे, न्याय नाही देवता आहे ती, देवासारखी सगळ्यांना लगारी लावणारी असती ती.
पाय धर, पाय करा ना.
काय आलं?
देवता आहे ना.
नाही, थांबा ना अजून. बरं, तुमची कोशिश करावं लागेल मला सगळे. बरं, तुला विश्वास आहे यांच्यावर?
हा आहे, पण तुम्ही दोन शब्द त्यांना विचारून घ्या का चांगलं राहायचं, परत तुमचे काही घराणे आले नाही पाहिजे.
बरं, हां.
बरं का काजल? हा, नाही तर तू भांडशील, हा भांडल, होईल तुमच्या झगडे आणि या शांती कर.
बरं, एक मिनिट, आता मला विचारू द्या. भाऊ, तू काय करतो काम?
मी पिकअप चालवतो, ड्रायव्हर आहे.
पिकअप चालू का? अच्छा.
हा.
तुला चालतो का पिकअप चालवणारा?
हा, चालेल ना, मी बी जाईन त्या संग.
चालेल ना? तू पुढे जाय मला ते.
शिटांचे पैसे घ्यायला.
हा.
शिटा आहे ना पिकअप तुमची?
का ते?
हा.
हा.
हा, गाव कुठलं तुझं?
कोळपेवाडी.
नाव काय तुझं?
विशाल.
विशाल.
विशाल हा गाव नाही तो.
विशाल हगवणे का?
हम्म.
अच्छा. तू?
मी काजल.
काजल तोंडजोडे.
काजल तोंडजोडे का? वय किती तुझं?
माझा 17.5.
हं? 17.5. तुझं रे?
21.5.
21.5.
म्हणजे आता 17.5 माझं संपन आणि 18 लागणारच आहे मला परवा.
17.5 संपल म्हणजे आज जवळ संपत का?
आता अहो तर मग.
अजून 6 महिने बाकी आहे ना.
हा.
नाही, 6 दिवस, 6 दिवस.
मग काय पुढे?
असं आहे.
वकील साहेब इकडं पहा ना, घ्या थोडस
6 दिवस बाकी.
माझं डोकं काम करेना बाई आता.
करून.
शांता, तुला एक सांगू का?
हा.
पूर्ण दिवस भरल्याशिवाय मला इडर लव्ह मॅरेज त्यांचं हे करता येणार नाही रजिस्टर.
6 दिवस बाकी आहे, 6 दिवस.
नाही करतायत नियमानं कायद्याच्या.
अहो 4-8 दिवसाचा काय प्रश्न आहे?
एखाद्या जर माहीत झालं, एखाद्याने दिली केस टाकून दिला का वकील गुतून तुम्ही?
आज तुम्ही प्रोसेस कर
कोर्ट मला विचारी तुम्ही कसं काय बनवलं मग?
आज तुम्ही प्रोसेस करून ठेवा ना.
ज्या वेळेच्या त्या वेळेसच होईल काम.
मी काय म्हणतो वकील साहेब, ऐका ना.
हा, बोला.
तर बस 6 दिवसांनी ना एखाद्याचा मुर्दा पडेल तिकडं, बरं का? ऐका ना.
हं.
तुम्ही आज प्रोसेस करून ठेवा, आम्हाला फक्त सही करायला बोलवा.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही काढले का तुमचे
काय?
काय?
काय
आधार कार्ड?
हा, आधार कार्ड का?
आधार कार्ड
हं?
आहे ना.
हा दोघांचे काढले ना आम्ही.
दोघांचे काढले?
हा.
त्यांचे आहे.
तुझं पण लागेल बरं का मला.
मा काय गरज आहे?
साक्षीदार लागेल ना, आज थोडं चालतं का त्यालाच? मग असं असं करू करणार त्यांचं.
काय?
मग
ते काय मा हाय काढेल बर का आधार कार्ड, पण ते सापडा.
कधी?
हा कधीच काढेल आहे.
कधी काढले?
पण ते सापडायला लागेल ना आता घरामध्ये कुठं ठेवले कुठं नाही.
म्हणजे काढून किती दिवस झाले त्याचे ते सापडायचे नाही तुम्हाला.
वकील साहेब सही करायला आलो का त्या दिवशी जमा करून देऊ ना आम्ही तिथं.
काय राव तुम्ही.
फोटो आहे, फोटो मोबाईल मध्ये चालेल ना?
राव, फोटोला काय करायचं, आधार कार्ड लागत राव.
झेरॉक्स मारून देते ना त्याच्यातली तुम्हाला प्रिंट काढून मोबाईल मधून.
का ते आधार कार्डाची?
हा हा बरं बरं.
हा, मग ते द्या काढून वाटलंच. तुमचे आहे ना आधार कार्ड?
आहे ना, मोबाईल मध्येच आहे सगळं.
वकील साहेब साक्षीदार किती लागतो?
साक्षीदार काय ना, तुम्ही चव भागून घेऊ एक दिवस, चला जाऊ द्या.
तुम्ही करा ना दुसरी सही.
कस म्हणजे मी वकील आहे, मी कसं कसं करू?
साक्षीदार म्हणून.
नाही नाही,
हो, आमच्या वडिलासारखे
हा नाही का?
आम्ही कधीच गुतत नाही, एकदा ना ठेवा.
तुम्ही.
भेटत नाही
म्हणजे काय म्हणता येईल?
नाही नाही,
म्हणजे?
आम्ही कायदा धरून असतो. आम्ही वकील लोक कधी साक्षीदार म्हणून सहाय्य करत नाही.
हा म्हणजे तुम्ही फक्त लगीन लावून पैसे घेते, तिकडं काही हो तुमचं.
हो हो.
हा कोर्टात जा नाही तर पोलीस स्टेशनला जा.
हा घे असिस्टंट, घे यांची नोंद करून चला.
हम्म.
नाव काय?
विशाल हागवणे.
विशाल आगावणे,
तुमचं?
काजल तोंडजोडे.
काजल तोंडजोडे.
हम्म.
यांचं वय वय सांग.
21.5.
21.5.
हम्म.
तुझं वय सांग.
17.5.
17.5.
18 लिहावं लागेल ना सर तिथं.
हा,
तिथं 18 लिहून घ्या ना.
दोघांच्या 18च्या पुढं करून
6 दिवस बाकी आहे ना?
आपण तुम्ही लिहून 6 दिवसानंतर
बरं आता 18 कर, 18 कर.
तारीख टाकू नका आजची.
लग्न 6 दिवसानंतर.
नाही, आजची तारीख नाही टाकणार.
हा,
ऐकायला येते ना तुम्हाला?
हा, येते येते.
हा
18 तारीख कर.
टाकली.
टाकले. तुमच्या आईवडिलांचं काही म्हणजे काही नाही ना प्रॉब्लेम तुम्हाला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
विचारपूस झाली तुमच्या आईवडिलांची?
हा,
आमच्या मनाने आम्ही लग्न करतोय, आम्हाला आईवडिलांची परवानगी नाही आहे, पण मग आम्हाला अधिकार आहे ना, आम्ही लग्न करू शकतो.
आता आम्ही आमच्या वयात आलोय म्हणजे आता तर मग आम्हाला अधिकार भेटू शकतो.
शांता ही पोर एक डुप्लिकेट बोलत, हा म्हणतो असं आहे, काय चाललंय काय तुमचं? ते म्हणते आईवडिलांना विचारून आलोय.
तुम्ही म्हणले नाही इतक्यात सगळ्यांना विचारून आले आता
हा?
हा ना, विचारलंय ना रे, आज काय करतो?
ते. हा विचारेल ना मग.
हा, तू नाही का याच्या बापाला विचारायला गेले होते,
हा?
कोण हिच्या आईवडिलांना म्हणताय का तुम्ही?
मी माझ्या आईला गेले होते.
कोणाचा?
मा नाही तुमच्या
तिच्या आईवडिलांचा काय संबंध? तुमच्या आईवडिलांचा नाही, तिचा
नाही, मला वाटलं, अहो मला वाटलं ती तिथं बोलताय काय.
नाही नाही, आम्ही
व्यवसाय आहे तो
काचा.
कशाचा?
गिऱ्हाईक आणायचं माग.
हा
हो वकील साहेब काय बोल राहिले? व्यवसाय म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही,
का ग शांतताई
मी एक चांगला प्रतिष्ठित गाजलेला वकील आहे म्हणून तुमच्याकडे घेऊन आले यांना.
अहो तुम्ही घेऊन आले पण नंतर ते गेले नंतर तुम्ही माग डोकं लावी त्या कमिशन मागायचं तुम्ही माग.
तुमचं ते वाढवाय, तुमचं हे वाढू राहिले उलट मी.
मग
म्हणजे शांतताई,
मग
कमिशन द्यावं लागत मला तुला.
हा, मग मग मागच्या दोन केस आले तर तुम्ही 10-10 हजार घेतले मागून.
ओ काय बोल राहिले वकील साहेब, कधी कमिशन दिलं? हा वकील साहेब तोंड तोंड सांभाळून
हा असं
पाय
बोला बर.
नाही आपल्याला चालत, खरं की पाहिजे.
म्हणजे काय बाई शांतताई म्हणूनच येत नव्हती वाटतं तू, तुला माझ्या नाही लागत होतं वाटतं खायला.
शांता,
वकील साहेब आजपासून एकही केस घेऊन नाही येणार, खोटं जर बोलत असेल.
या या काय ना काही येऊ, म्हणजे देवाला द्यायचं असलं बरोबर येते.
तरी म्हणलं हिच्या अंगावर एवढं सोनं येतं कुठून?
ए चल. ए म्हणजे तुम्ही वकिलांचं ऐकू राहिले का? ए बाबा मी चालले, मी नाही साक्षीदार नको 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 मी चालले.
ए मॅम नाही नाही अगं नाही नाही शांतताई, अगं नाही नाही.
म्हणजे तुम्ही माव आरोप करू राहिले का
ए बाबा का बरं तू
जाऊ दे तिला जायचं तर आपण हे करून घेऊ.
वरून? हा हा तुम्हाला दिलं ना आता वकिलाची गाठ घालून. हा
बरं
अगं असं
वकील नव्हता भेटत तेव्हा कसे आले माग माग?
नाही ग, तसं काही
बरं तू इकडे नको येडपान करू इकडे.
ती एक मैत्रिणी चांगली म्हणून मी आले, नाही तर हे मला माहिती आहे, लय लबाड आहे हे.
ए शांता इकडे नका गागू इकडे जेव करून आपण बरोबर इकडे
नाही नाही चल तू तू राग नको माणूस.
मग तुम्ही काय सांगू राहिले कमिशन खाते?
जाऊ दे. आता गेलो बोलून मी त्यांच्या त्याच्यात गपचूप आपलं.
म्हणजे ते आता चार चौघाला सांगणार नाही की शांती कमिशन खाती.
हा, जाऊ सांगत जाऊ सांगत आपलं व्यवसायच आहे ना, काय एवढं व्हायचं काम आहे.
नाही नाही मी नाही सांगणार, तुला माहित आहे ना.
तुमचा व्यवसाय वकील साहेब. मी एक माणूस म्हणते जाऊ दे बाई, एक चांगला वकील आहे म्हणून मी तुमच्याकडे केस आणते.
घ्या ना, यांची. बरं आहे, तुमचे फोटो आहे का दोघांचे?
आहे ना मोबाईल मध्ये ना.
आहे आहे ना,
अहो पासपोर्ट द्यावा आम्हाला, तुम्ही मोबाईल मध्ये याच्यावर कसं काय लटकायचे?
देतो देतो देतो.
काय बोलत राहा तुम्ही सगळे तुमचे जर मोबाईल मध्ये मग आलेच का आला आमच्याकडे तुम्ही?
आहे आहे माझं
सगळे जर मोबाईल मध्येच होत असेल तुमचं तर.
आहे आहे
आणि काय हो वकील साहेब तुम्ही लय फुगले एवढ्यामध्ये, काय झालं तुम्हाला?
हा. कुठे फुगलं?
हा मी आपल्याकडं आले ना पक्षकार, त्यांच्याशी व्यवस्थित बोलायचं राहतं, असं नाही बोलायचं.
तर मॅडम,
अशाने तुमची वकिली खड्ड्यात जाईल. हा चालणार नाही अशाने.
नीट बोला जरा नीट.
हा मग अहो, वकील वकिलाच्या तोंडात साखर राहती, साखर. किती गोड बोलतो वकील सगळ्याची.
मग कोणाला वाईट बोललो मी?
मग आता काय तुम्ही खसाखस काय बोलू राहिले?
कोणाला?
नीट भाषेत बोला थोडं.
तेव्हा त्या फोटो याच्यात आहे माझं सगळं जर मोबाईल मध्ये.
आणि या बा तुम्ही मला कलंक लावलाय ना, पैसे घेतले, आता मी या केस मध्ये पैसे खाणारच.
दिला फोटो, फोटो दिला.
हो
शांतताई
बरं आता गप ना देतो ना.
म्हणजे म्हणजे
देतो नाही, 10 नाही 15,000 घेईल आता.
बरं
तुम्ही पैसे खाणार बरोबर, पैसे तुम्ही खाणार, पैसे हे घेणार,
हा हा हा
हा तुमचा तर तुम्हाला लय हौस आहे लग्नाची, असं वय नसताना लग्न कमी वयामध्ये करून द्यायला का बावळट आहे काय वकील?
भुगा कोणाचा आमचा होणार याच्यात. 6 दिवस बाकी आहे फक्त.
हा अहो हे पैसे खात्या पैसे.
आता घेतलं का त्यांचं?
हो घेतलं सगळं, फोटो पण घेतले.
हां फोटो घेतले.
हो घेतलं.
बरं फी
किती
फी सांगा ना.
तुम्हाला फी माहीत नाही का अजून माझी? त्यांना विचार ना फी किती आहे आपली.
किती ग ताई?
फी ती घेतील बाई 50,000.
हो तिला काय विचारते सर, किती फी आहे?
हं?
फी किती आहे?
60,000.
त्या बाई मी तर 50 सांगितलं होतं, वकील साहेबांनी 60 सांगितलं.
तर GST लागला.
असंच काहीतरी वाटतं. जाऊ दे.
वकील साहेब 50,000 आहे आमच्याकडे,
50 काय नाही, चल 50 मध्ये करून देतो.
करून द्याल ना?
हं. फोन पेला का कॅश आहे का काय?
नाही फोन पेला पण मी पूर्ण नाही देणार आता, जोपर्यंत मी सही करत नाही शेवटची ना तोपर्यंत पैसे नाही देणार पूर्ण मी आता.
काय? हां लगेच सह्या मारून घेत जाऊ लगेच.
आता किती घेते
माझ्या माझ्या रजिस्टरला तुम्ही सह्या मारून द्या दोघांच्या आणि साक्षीदाराची सही घेऊन टाकतो.
अच्छा अच्छा ठीक आहे, मग काय काय द्या.
हां पैसे मारून द्या. आचल नंबर दे त्यांना, तुझा नंबर घे, तुझ्या याच्यावर मारून घे पैसे.
तुमच्या किती आहे आता फोन पे?
स्कॅनरवर करा, थांबा स्कॅनरवर.
50 50 मारून राहिला.
50चे 50 मारतोय ना.
हा, मारले चाचल पैसे आले.
हो घेत.
हां बरं मग घ्या यांच्या सह्या घ्या.
50,000 केले बरं.
कसं आहे यांच्या लगेच?
आता 6 दिवस म्हणजे ना मला 6 वर्षासारखे,
हे घे.
साक्षीदार म्हणून नाव टाका.
जाऊ दे.
6 वर्षासारखे वाटतील.
तुला उतावळा झाला होता पण करायला लग्न.
तुला माहिती आहे ना पहिल्यापासून माझी सवय.
सगळ्यात कामात पुढे राहतो आम्ही.
चला करा ठीक आहे, चला.
चांगले राहा फक्त, नाही तर डोक्याला ताण वाच.
याच्याकडून साहेब
हे बघा, साक्षीदार सही करून राहिलाय. जर तुमचं काही झालं तर याला जेलमध्ये जावं लागेल.
चांगलं. हा, पण मग चांगलं टाकून टोकून घे.
एकदा ना ठेवा. हा, चल कोणी नातेवाईक का की?
नातेवाईकाची एक मैत्रीण आहे माई म्हणून.
काय मैत्री तुला लय भरोसा मैत्रिणी हो. जर झालं काही कमी जास्त त्यांचं, मग तू काय करशील? हा बर, आज तुला वाटेल 15,000 भेटले म्हणून मग गोड लागेल तुला, पण नंतर गुतल्यावर हा तुला माहितीच नाही काय तर.
त्यांच्या कर्माचे फळ ते भोगतील. मला काय, मी कोर्टात जाऊन सांगल मी चांगल्यासाठी केलं होतं. यांना नांदता नाही येत नीट, तर मी काय करणार आहे?
नाही नाही, बाय वहिनी, तुला काही दोष नाही.
त्या नावाला असं काही खराब होईल तो नाव असं आम्ही काही करणारच नाही.
सही केली बरं का मी.
हा,
हा, एक तर मी सही करीत नव्हते, पण आता कसं आहे, मैत्रीण आहे म्हणून.
त्या नावाला कलंकच लागून देणार नाही आम्ही.
बरं मी काय म्हणतो, आता तिला आहे ना तिसरा महिना चालू आहे हिला,
कोणला?
काजल,
हे काय
म्हणजे हे का सांगितलं नाही तो मला?
त्याचा काही प्रॉब्लेम येईल का?
नाही नाही, ते तुमचा वैयक्तिक विषय, माझं मग तर रजिस्टर करायचं काम आहे.
ते बाई
ए भामटे,
नाही,
काय
हा का?
मला सांगितलं नाही तो.
त्याच म्हणलं कोणाला सांगू नको.
म्हणजे मला सुद्धा मी मैत्रीण आहे ना.
तुमचे 3 महिने जाऊ नाही तर 6 महिने हो.
अगं नाही का, एकदा होऊन जाऊ दे म्हणे, साऱ्या गावाला दिसणार आहे.
आता रजिस्टर होऊन उद्या तुम्ही डिलिव्हरी केली, उद्या तुम्ही डिलिव्हरी झाली तिची, तर मला काय प्रॉब्लेम, मला काय करायचं
हा पण तिथं दवाखान्यात ना प्रॉब्लेम येते आम्हाला.
नाही. काय प्रॉब्लेम, तुमचा रजिस्टर केलेलं आहे ना ते कायद्यानुसार.
आपण मग हे लग्न झाल्यानंतर 6 महिन्यात बाहेर येईल ना ते, ती शेळी थोडी आहे.
अहो तुमचं लग्न तुमचं रजिस्टर केलेलं आहे, संपला विषय. तुम्हाला नंतर बाहेर जाऊन लग्न करायचं का काय करायचं तुम्ही ठरवायचं.
अच्छा, बाकी काय अडचण येणार नाही दवाखान्यात, नाही तर ते लिहून द्या आम्हाला.
बाय बाय काही नाही, नाही तुम्हाला पोच भेटणार आहे.
हो, दवाखान्याचं वकील नाही लिहून देणार बरं का.
हा, ते नाही लिहून देणार, कारण तुम्हाला फक्त पोच राहणार आहे.
वकील आहे.
जे तुमचं रजिस्टर बनलं ना, एक एक आमच्या पुरावर, एक कोर्टात रेट एक तुम्हाला देईल.
अगं अगं शांता ताई, विषय काय आहे माहिती आहे का, आता 3 महिन्याचं पोरग आहे ना, अजून 6 महिने ते लॉन्च होईल नाही का, तर त्याला दवाखान्यात विचारतं ना 18 वर्षाचे पूर्ण आहे की वय, तर तिचं वय पूर्ण आहे, पण ते पोरगं 7 महिन्याचं ना 9 महिन्याने येतं ना पोरगं, 3 महिन्याचा फरक येऊ राहिला ना, त्याची काय अडचण येईल का भाऊ ते विचारतोय.
नाही नाही, तसं काही नाही,
अहो काही नाही अडचण येतो, तुम्ही जा बिंदास.
काय अडचण येणार नाही, पण वकिलाला काय माहित नाही राहत त्या गोष्टी.
आपण घरच्या घरी करू डिलिव्हरी, जाऊ दे.
बरं झाले लवकर तर मला पेढे पेढे घेऊन ये.
तर बापाने घरच्या घरी केले होते काय?
मग पहिले मा आजीची त्यांची घरी झाली होती.
ए बरा, मी काय आता झालं पोर तर लवकर मला पेढे घेऊन ये.
हा,
हा हा, मग.
खाते का तुम्ही?
मग त्यांना काय कडू
तुमचं झालं का?
का?
तुमचं झालं लग्न?
काय दोन माझं दोन वखत झालं.
काय
ते काय आहे, त्यांचं मग दोन वखत झालं तर त्यांची बायको नांदाना. एवढं चांगलं वकील असून, एवढा पगार पाणी कमीत असून काय नशीबच फुटकं त्यांचं. का हो हलवे साहेब, तुम्हाला ती एक पोर मागून तुम्ही म्हण येणार आहे उद्या पाहुणे पाहिलं, ते काय झालं?
चालूच राहत. तिचं काय झालं का, तिचे आई बाप थांबले वाटतं करायला.
हा का नापसंत केलं का तुम्हाला? नाही ना?
नाही अजून पाहायलाच गेलो नाही.
हा ना, काय कमी आहे तुमच्यात?
वकील वकील जाऊ द्या, आता लग्नच करू नका, तुम्ही पार पिकले.
बरं का?
ते
हे बा, हे पार पिकले तुम्ही आता.
नाही ये. हा.
हा,
जाऊ द्या, त्यांचा प्रश्न आहे तो.
नाही
केस पिकले म्हणून माणसाचं काही मन पिकत नाही.
माणसाचं मन पिकत नसतं.
बोललो बा मी, एक माझ्या मनात आलं म्हणून बोललो.
मग
बरं मग वकील साहेब किती किती तारखेला येऊ मग आम्ही?
आता तुम्ही आज किती तारीख आहे? 11 आहे ना?
11 आहे.
हम्म. तुम्ही 18ला आहे.
18ला
18ला या, पोच घेऊन जा. हं?
चालेल.
चलो.
मला नाही यावं लागणार.
ते हारा बिरा आम्हाला घरून घेऊन यावं लागतील का इकडे तुम्ही देशात?
म्हणजे तुमचं काय मी काही लग्न लावायचं हे नाही करेल, जरा फक्त रजिस्टर केलंय.
ते काहीच नाही घ्या देणार.
हा,
हार तुम्ही घेऊन यायचे, तुम्हाला काय सजायचं ते तुम्ही सजून यायचं.
ते तुम्ही कुठं, तुम्हाला कुठं मग वाळात करायचं का गंगामध्ये करायचं का देवापुढं करायचं?
हा हा
म्हणजे नाही तुम्ही कागद देणार का आमच्या हातात?
हा हा.
हे फक्त
तांदूळ कोण टाकणार मग?
मग आता आम्ही येऊ का टाकायला?
बाई बेडे घेऊन देऊ का तुला म्हणा.
हा, नाही नाही, तुला आता बेरडे बेरडे घेऊन देऊ का?
हं.
हा, हातात धरायला.
काला
नाही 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 बरं का, दिला तरी आम्ही तुम्हाला आनंद मानू.
हा काय?
हम्म.
आणि जोपर्यंत वेळ तुटत नाही तोपर्यंत मी तुमचंच नाव घेईल, हलवे वकील, हलवे वकील.
हा, काय काय धंदे चालले? शांत अशी गिराक नको जाऊ माग.
बरं जाऊ दे, एवढं काही ती माई मैत्री नाही म्हणून.
मला झालं का?
जाऊ दे, तुम्हाला काही राग आला असेल तर जाऊ दे, माफ करा आम्हाला.
मग बरोबर आहे ना मग.
ते वकील तापले, जाऊ दे नका काही.
अजिबात चालत नाही आपल्याला अशा गोष्टी.
हा
शांता, तू काय आहेर करणार?
आता ते पाहिल नंतर. हाच एवढा मोठा आहे रे माई सई म्हणजे काय कमी झाली काय आयरापेक्षा?
तुझा आता तिचा तिचा आता तिच्या पोराला तू ड्रेस घे.
हा
हा,
कोणाच्या
तिच्या पोराला ड्रेस घे तू.
अहो ताण आहे
महापौरला काय ड्रेस घेत?
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
ते, ताण आहे ते, एवढं एवढं पोरे.
हम्म
त्याला 30 रुपयाचं जपलं लय होईल.
हा
तुमच्या सुखी परपंच पाहू द्या फक्त आम्हाला. काय वकील साहेब मग
हा, नाही बरोबर.
चला येऊ का वकील साहेब?
हा या.
हा, या या.
हा दाढी बिडी करी जा.
वेळच भेटत नाही.
एक काम कर, ऐक ना,
हा काय टॉयलेटला जाते का?
हा, टॉयलेट.
वेळ भेटतो ना तो.
मी काय म्हणते, एखादा वस्त्र आणून देते याला.
<laughs>
त्याने आता आपलं एवढं मोठं काम केलं.
ए,
जाऊ
ए बाई गप्प
काय बोल
दे, आपल्याला काय
ना
राहिली?
करायचं. चला वकील साहेब, काही चुकलं असेल तर माफ करा,
वकील. बरं थांबा,
हा
येतो माझ्या.
दोन शब्द वकिलाशी बोलायचे मला.
हा बोला ना तुम्ही.
मी काय म्हणते वकील साहेब, त्यांनी 50,000 फोन पे केले ना, मग ते 10 माल देऊन टाका ना.
हा, तेच.
हा मग लगेच म्हणजे काही मला काही.
संध्याकाळी, आता नको येत ते.
हा संध्याकाळी नका बाई, संध्याकाळी तुम्ही घरी बोलावलं का लई चावनाटवानी वागत.
हा, नाही नाही, काही नाही, काही नाही.
हा एक तर तुमची बायको नाही घरी.
संध्याकाळी, संध्याकाळी. ऐका जरी म्हणलं ना तुला एकदा.
संध्याकाळी येऊ काय मग?
संध्याकाळी ये निवांत.
बरं बरं, पण ते 10 मी रोख घेईल बरं का.
काय तुला लवकर काढून ठेवतो ना मी तो.
हा हा
ATM मध्ये जाऊन काढून ठेवतो.
हा हा बरं बरं.
तू आले का तो आता देतो. हा हा,
हा येऊ का मग? परत असली केस तर येते घेऊन.
असं आणि जाईल आपल्याला.
अहो
तोही चालेल, माय चालेल.
मग म्हणून तर आणलं तुम्ही त्यांच्या समोर माझी इज्जत घाली तर.
मला काय माहिती, तू म्हणे मैत्री नाही म्हटलं म्हणा.
हा मग पण असं बोलत असते का?
हा हा, नाही आता नाही, नाही नाही ना.
हा काय आपलं आतलं कोणाला सांगायचं राहतं का? मग येऊ का मग?
हा ये. हं.
लय भारी. <laughs> लय गिरायक आणायची वाट.
हम्म.
तर तिला जा, तिला कमिशन कबूल केलं ना, तो ती लाल चावली ती.
हम्म. आता काय करायचंय?
आता यायचं काही नाही करायचं, आपल्या टेबल कपाटात ठेवून दे.
हा.
जाऊ येतील तेव्हा 18 तारखेला त्याला देऊन टाकायचं. झालं आपल्याला.
हा, आपण ठेवून देऊ ना.
हा, 50,000 भेटले आता आपल्याला, काही टेन्शन नाही.
हम्म.
तवाला पेमेंट करून टाकीतो. हा, तो एक महिन्यात पेमेंट राहिले ना?
हा, चालेल. हो, राहील.
चालेल चालेल, देऊन टाकतो.
हा, ठेवू ना आता.
तो तो तोच फोन पे मारलेले.
हा, माझाच फोन पे.
आणि ती शांती येणार आहे संध्याकाळी, तर तिला 10,000 द्यायचे.
हा. द्यायचे आहेत का?
हा, ते काढून आणते का तू?
मग ते काढायला लागतील ना. हा, आणते काढून.
जा ATM मध्ये जाईन, काढून आण. हा, चालेल.
हा, चालेल. हम्म.
हे 10 रुपये राहिले.
हा, ते का?
हं, चल.